बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं दुचाकी चोरांची टोळी गजाआड केली आहे. या टोळीकडून 17 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, pune, बीड या शहरामधून दुचाकी चोरण्यात आल्या आहेत. यामध्ये मोठी आंतरराज्यीय टोळी असण्याची शक्यता देखील पोलिसांनी वर्तवली असून त्या दृष्टीनं पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे. हे तीनही आरोपी माजलगाव तालुक्यातील हिवरा गावामधील असून यातील मुख्य मास्टर माइंडचा शोध स्थानिक गुन्हे शाखेकडून घेतला जातोय. तर जप्त करण्यात आलेल्या दुचाकी लवकरच मुख्य वाहन चालकांकडे कार्यालयीन प्रक्रिया करून सुपूर्द केल्या जाणार आहेत, अशी माहिती बीडचे पोलीस उपअधीक्षक सचिन पांडकर यांनी दिली आहे.
बीड जिल्ह्याचे जे लोकल क्राईम ब्रँच आहे त्यांनी माजलगाव तालुक्यातील हिवरा या गावातले जे 3 युवक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून आत्तापर्यंत 17 टू व्हीलर गाड्या आपण रिकवर केलेल्या आहेत. यातील काही ज्या टू व्हीलर आहेत त्या इतर जिल्ह्यातल्या म्हणजे जसं छत्रपती संभाजीनगर, जालना, pune येथून त्यांनी चोरी केलेल्या आहेत. यामध्ये आणखी मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने देखील आम्ही तपास करत आहोत.
आता या
संबंधित जे युनिट्स आहेत त्यांना आम्ही वायरलेस केलेले आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. तेथील जे तपासी अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून या गाड्या त्यांना हँडओव्हर करणार आहोत. त्याचप्रमाणे अधिकचा तपास देखील यामध्ये आम्ही करणार आहोत.
आरोपींमध्ये काही सर वाढण्याची शक्यता आहे का? याच्यामध्ये आणखी काही आरोपी मिळणार आहेत का?
आत्ता 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, त्यांची आता प्राथमिक चौकशी केलेली आहे. आणखी चौकशीमध्ये जर निष्पन्न झालं असं काही याच्यामागे आंतरजिल्हा रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्या दृष्टीने देखील आमचं सखोल चौकशी चालू आहे.
सर.